धनुष्यबाणाबाबत ऑफर नाही. मला ठाणे लोकसभेसाठी धनुष्यबाण या चिन्हावर निवडणूक लढवण्याची ऑफर नाही. हा वरिष्ठ नेतृत्वाचा विषय असून ते याबाबत निर्णय घेतील. जो निर्णय होईल तो महायुतीतील तिन्ही पक्षांना मान्य असेल, असे सूचक विधान भाजप नेते व माजी खासदार संजीव नाईक यांनी मंगळवारी ठाण्यात केले. ठाणे महापालिकेचे नव आयुक्त सौरभ राव यांच्या सदिच्छा भेटीसाठी नाईक हे पालिका मुख्यालयात आले होते. त्यावेळी ते बोलत होते. अद्याप ठाणे लोकसभेसाठी महायुतीचा उमेदवार घोषित का केला नाही, असा नागरिकांचा प्रश्न पडतो. मात्र जो खेळाडू रोज समुद्रात पोहतो त्याला स्विमिंग पूलमध्ये पोहण्याची गरज नसते, असे वक्तव्य नाईक यांनी केल्याने चर्चेला उधाण आले आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या ठाणे पालिकेत नाईक यांनी आयुक्त सौरभ राव यांची भेट घेऊन विविध विकासकामांचा आढावा घेतला. नाईक यांनी ठाणे लोकसभा धनुष्यबाण या चिन्हावर लढावी अशी चर्चा सुरुवातीला होती. मात्र अशा प्रकारची कोणतीही ऑफर मला नव्हती, असा खुलासा त्यांनी पत्रकारांशी बोलताना केला. ठाण्यात नाईक की सरनाईक या प्रश्नावरही त्यांनी हा वरिष्ठ पातळीवरील निर्णय असल्याचे सांगितले.
माननीय नरेंद्र मोदी साहेबांना 400 पार जो नारा आहे तिथे ठाण्याचा खासदार आमचा जाऊन मतदान करणार, हे आमचं ध्येय आहे. आणि सकारात्मकरित्या राहून जर आपण गेलो, कारण बघा लोकांना हे बाकीच्या जाण्यामध्ये त्यांना काही आनंद नाही. लोकांना प्रगती पाहिजे, विकास पाहिजे, लोकांना सेवा पाहिजे. आणि ठाण्याचं जनता ही फार सुजाण आहे, म्हणजे त्याच्यामध्ये फार वेगळ्या प्रकारची वैचारिक पातळी असेल हे शहराची लोकं आहेत, तिन्ही शहराची. ठाणे लोकसभा म्हणजे नुसतं ठाणे शहर नाही, तर नवी मुंबई, मीरा भाईंदर, ठाणे या तिन्ही शहरं ही MMR रिजनमधली महत्त्वाची शहर आहेत. तर आता राहिला प्रश्न महायुतीचा, आम्हाला पूर्ण विश्वास आहे की या ठिकाणी आमचा उमेदवार हा चांगल्या मताने निवडून येईल. आणि आम्ही आमचे जे शीर्ष नेतृत्व आहे या ठिकाणी महाराष्ट्राचं आणि केंद्राचं, यांच्याकडे या सर्व गोष्टी असल्यामुळे आम्ही फार लहान आहोत, आम्ही याच्यावरती बोलणं उचित नाही, परंतु आमची पूर्ण तयारी झालेली आहे. बूथपासून तर आमचं त्या ठिकाणी म्हणजे भारतीय जनता पक्षाची रचना फार वेगळ्या पद्धतीने आहे, शिवसेनेची रचना वेगळ्या पद्धतीने आणि राष्ट्रवादीची, या तिघांची रचना एकत्र करून महारचना या ठिकाणी करण्याचं काम आता चालू आहे. आणि आपल्याला लवकरच या ठिकाणी जे काही उमेदवार असतील ते लवकरच निश्चित होतील आणि मला विश्वास आहे की हा गड या ठिकाणी यावेळेस वेगळ्या पद्धतीने लढला जाईल असा मला विश्वास आहे. या ठिकाणी नवनिर्वाचित आयुक्तांची आज भेट, सदिच्छा भेट सन्माननीय वाघुले साहेब आणि आमचे सर्व भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी यांच्यासोबत, नगरसेवकांच्या सोबत जे काय आज या ठिकाणी आहेत त्यांच्याबरोबर झाली एक सकारात्मक बैठक या ठिकाणी झाल्याचं निश्चितपणे मी सांगू इच्छितो की एक सनदी अधिकाऱ्याला दृष्टिकोन हा सकारात्मक असावा लागतो आणि तो सकारात्मक दृष्टिकोन असेल तर शहराचा विकास हा निश्चितपणे होतो. लोकशाहीमध्ये प्रशासक आता आहेत म्हणून, नाहीतर आपण म्हणतो की अधिकारी आणि लोकप्रतिनिधी आणि जनता असं जर तिघांचं व्यवस्थित जर व्यवस्थापन असेल तर शहराला निश्चितपणे अच्छे दिन येतात म्हणतो किंवा चांगले दिवस येतात. मला विश्वास आहे की ठाण्याची परंपरा ही कायम राहील. ठाणा हा ऐतिहासिक शहर आहे. ठाण्याचं नाव पूर्ण भारतवर्षात आहे आणि म्हणून तेच नाव पुढे अधोरेखित होईल. ठाणे महापालिका आणि त्या इथल्या सर्व जनतेने या शहराचं नाव लौकिक ठेवण्यासाठी पूर्ण सहकार्य नेहमीच केलेलं आहे आणि तीच धारणा लक्षात ठेवून जसे पारितोषिके वेगवेगळी मिळत असतात वेगवेगळ्या या ठिकाणी, मग ते राज्यस्तरावरचे, राष्ट्रीय स्तरावरचे आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरचे या ठिकाणी मानांकन मिळत असतात आणि मला विश्वास आहे की ह्या आयुक्तांच्या सुद्धा नेतृत्वाखाली अशाच प्रकारचं मानांकन मिळेल अशी आम्ही त्यांना शुभेच्छा व्यक्त केलेली आहे. पहिल्यांदाच त्यांची भेट झालेली आहे. भविष्यात समस्या आणि त्याचं निराकरण हे पुढच्या काळामध्ये त्यांच्या बैठकीमध्ये होईल असा विश्वास या ठिकाणी आम्ही व्यक्त केलेला आहे आणि त्यांच्या या पुढच्या कारकिर्दीसाठी आम्ही त्यांना शुभेच्छा व्यक्त केली.
सर, एक येणारा जो उमेदवार असेल हा धनुष्यबाणावर लढेल. तुम्हाला जर संधी मिळाली तर तुम्ही धनुष्यबाणावर लढाल?
काय आहे की ही निवडणूक संजीव नाईकाची नाहीच आहे, ही मोदी साहेबांची निवडणूक आहे. त्याच्यामध्ये जे मोदी साहेब ठरवतील ना ते सर्वांना मान्य असणार. संजीव नाईकालाच कशाला, सर्वांना मान्य असणार आहे. त्याच्यामुळे मोदी साहेब आणि आमचे नेतृत्व जे आहेत ते निर्णय घेतील, आम्ही त्यांच्याबरोबर.
साहेब, आता तुम्ही आयुक्तांची भेट या पुढच्या भविष्यात भेट घेत राहणार का?
संजीव नाईक मागेही होता, आजही आणि उद्याही असणार आहे. तो पदावर असो किंवा पदावर नसो.